कोणता वर्ग आहे बेटा हा?
पहिला आणि दुसरा.
कोणता उपक्रम आहे हा?
आपली सूर्यमाला.
सूर्यमालेत एकूण किती ग्रह आहेत?
आठ.
आठ. सूर्यमालेचा तारा कोणता आहे?
सूर्य.
सूर्य. तुम्हाला ग्रह लावून दाखवता येतील?
हो.
लावून दाखवा.
सूर्य, बुध, मंगळ, पृथ्वी, शुक्र, युरेनस, नेपच्यून, शनी, गुरु.
Very good. आता सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता आहे?
बुध.
कोणता आहे? बुध.
बुध.
आणि सूर्याला सर्वात लांबचा कोणता ग्रह आहे?
नेपच्यून.
नेपच्यून. तुम्ही कोणत्या ग्रहावर राहता?
पृथ्वी.
कोणत्या ग्रहावर राहता?
पृथ्वी.
पृथ्वीला सूर्याभोवती फिरायला किती वेळ लागतो?
एक वर्ष.
आणि पृथ्वीला स्वतःभोवती फिरायला किती वेळ लागतो?
एक दिवस.
एक दिवस. शनीला उपग्रह आहेत का?
हो.
शनीला किती उपग्रह आहेत?
त्रेसष्ट.
आणि गुरुला उपग्रह आहेत का?
हो.
किती उपग्रह आहेत?
त्रेसष्ट.
त्रेसष्ट. आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
पृथ्वीला उपग्रह आहे का?
हो.
किती उपग्रह आहे?
एक.
कोणता आहे?
चंद्र.
Very good.